तर आता आम्ही निघालो होतो मेल्यामध्ये जायला. कल्याणला बायपासला मेला भरला होता, तर आम्ही गेलो होतो मेला बघायला. मी, सायुरी, Prashaa आणि मुस्कान. तर हा बघा, हा मेला इथं स्टार्ट झालेला आहे. तर मी जस्ट पार्क केली तिथे गाडी. त्यानंतरला सायुरी वगैरे बघून मेला खुश झाली एकदम मस्त. मग त्यानंतर आम्ही गेलो पुढे पुढे, बघतोय सगळीकडे कुठून काय आहे नक्की. त्यानंतरला फायनली आम्ही तिकीट वगैरे काढले आणि इथे एंट्री आहे. ह्या लंडन सिटीमधून आपण जायचं असतं. तर ह्या एंट्रीचे 50 रुपये आहे.
आता नुसती गेटच गेट आहे, संपनच.
आता टनल आहे,
काय बघायचं या गेटमध्ये?
बाळ बसलं होतं यार खाली. वाव, जाऊ दे, रील्स काढत बसू. वाव, तर आम्ही पोहोचलेलो इथं. खूप छान वाटतंय. कसं वाटतंय सायरी? मस्त. तर वाव, कॅफे कॅफे हे सगळे चायनाचे, चायना सिटी आहे ही सगळी ऍक्च्युली दाखवलेली आहे ती. ए हे बघ इथे, हे बघ. माझा नवरा स्टॅच्यूचे फोटो काढतोय. काय दिवस आले त्याचे. यांचा फोटो सेशन चालायचा, फोटो काढ.
काय म्हणते?
तर माझा नवरा मुस्कानचे फोटो काढतोय. पम्या भाऊ आणि ती आहे.
चल फोटो काढायचा, फोटो काढा, फोटो. बस बाबा इथे ह्याच्यावर बस, टायरवर बस. इकडे बस टायर. ये छत्री.
बाहेर आजमध्ये घुस.
जा, 50 रुपये दिले.
घुस घुस, 50 रुपये दिले आपण. अरे राहू बी जेलमध्ये तू राहू बी. चला टेलिफोन मध्ये काढ फोटो. टेलिफोन सगळे जा टेलिफोन मध्ये.
हा हा ना, प्री वेडिंगला टेलिफोन राहिलेला माझा.
आपण नुसते फोटो बिटो काढा आलो.
50 रुपये त्याच्याच दिलेत वाटतं फोटो सेशनचे. आमच्या प्री वेडिंगला केला असता तेवढा खर्च वाचला असता आमचा 20,000चा, आहे की नाही सायुरी? अजून पुढे पण खूप छान. थोडं एक्सायटेड व्हा बघायला.
वरचं ते काय झाकण तिथं ठेवलंय.
फोनवरून मी माझ्या पप्पांना कॉल केला आणि सांगितलं की मी मेलामध्ये पोचलेली आहे. हे काय काय लिहिलंय? मजे लांब गाडी.
ए साक्षी
मुस्कान आहे ना? वाव वाव, खूप सुंदर आहे. I love Bhiwandi. I don't love Bhiwandi but ससुराल है इसलिए ओके. वाव, लांबून दाखवते. तर सायुरीचं चाललं होतं फोटो सेशन.
काय रे, इकडे हिच्याकडे हिच्याकडे.
ए, तिच्यासोबत अशी
हा
मी पण काढला असा फोटो.
ये ये ये.
वाव, बोट खूप आवडली मला, खूप छान आहे. तिचा मामा फोटो काढतोय, तिचे पोस्ट चालू आहे तिथे. खूप छान आहे, खूप. पुढे बघूया आपण. हा दुसरा एंट्री आहे. हे आपण त्या गेटने आलो, हा पूर्ण व्ह्यू बघितला आपण आणि हे आता आपण आत चाललोय. Wow, just wow. ठीक आहे, 50 रुपये दिलेले वसूल झालेले आहेत आमचे.
दुसरे लोक
त्यांना येऊ दे. आले का?
अरे बाबा तू चल का, तू हिला पण लावलं का तू काय कामाला?
ओ आमच्या या पायऱ्यांचं आलाय आता आमच्या इथे फोटो काढून.
चला कुठे बसली? हे काय
I don't know
काय हेच वाटतंय मला, ख्रिश्चन लोकांचंच वाटतंय,
काय
ख्रिश्चन लोकांचंच वाटतंय.
चायना ही.
चायना मला वाटलं थायलंड आहे.
चायना नाही, ब्रिटिश लोकांचे.
हिला ओळखता का नक्की सांगा. ओळखत असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. Wow, just wow. माझा नवरा तिथे फोटो सेशन करतोय मला टाकून. आपण आठवण देऊया की तो आता सिंगल नाहीये.
नाही ते.
काय?
हिच्यासोबत
हा हाय
फोटो काढतोय पण माझ्यासोबत फोटो नाही काढत आहे.
ते सोबत नाही का?
ते सुंदर आहे यार दिसायला, काढून काय
बेइज्जती, ती सुंदर आहे दिसायला ही आणि मी नाही.
क्यूट आहे.
सरा
माझा पण आम्ही
द्या आणि मग मेळा बघा.
परत तर मेला इथे झालाय चालू. इकडे सिक्युरिटी पण आहेत सगळ्या जाग्यावरती. तर फायनली मेळा
म्हणजे 50 द्या आणि मग मेळा बघा, हा ना? आजू
खरं ते बोला ना गाईस, हा बघा मेळा तुम्ही कधी बघितला नसेल.
अबे बघ मोनूने लावला असेल तर
लावायचं ना. त्यांनी कितीला लावलाय विचार?
जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय.
मोनूला सांगायला ना तसं.
हरवला म्हणून.
तर ह्या 360 डिग्रीवर तुम्हाला व्हिडिओ काढायचे असेल तर 5 तारखेला टिटवाळा महोत्सव चालू होतोय. माझ्या भावाचा आहे, डिस्काउंट नाही, ते काय अफोर्डिंगच असतं 50 रुपीज. पण काढायची असेल तर आता पॉसिबल नसेल ज्यांना, त्यांनी उद्या टिटवाळ्याला येऊन व्हिडिओ काढावी. हो, माझ्या भावाचं पण आहे ना मोनूचं, आता उद्यापासून ते लागेल.
चल कळवलीला तुला काढून देतो. अबे आम्ही व्हिडिओ टाकलाय तो बघितला नाही का? याच्यावरच आहे तो.
मच्छी मच्छी कुठे?
दाखव मच्छी.
मच्छी नाही माझा मच्छी शोधत होतो भांडूप महोत्सव मध्ये,
आपण माहिती इथं भांडुपला
हिला काय खायचंच नाही, हिला खेळायचं नुसतं.
कोकण महोत्सव माझा फेवरेट. हे लोणचं कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा, सगळ्यात फेवरेट.
अबे मोजिटो, चल पहिला पहिला खा, फिरून येऊ.
हा, हे कोणाला हेअर ऑइल हवं असेल तर या स्टॉलला व्हिजिट द्या. केस गळाली तर नो भरचूक.
शेवभाजी मेळ्यामध्ये पहिल्यांदा ऐकलं मी.
ए ह्या दोघी ना, ए मस्त सायुरीला पकडलंय ना मामाने.
पण तुझं मन कुठं पण चालतं. शेवभाजी खायची.
हे वेगळे वेगळे प्रकारचे हे आहेत, वेफर्स आहेत. इकडे मोबाईल कव्हर, ग्लासेस. वाव, इथे काय आहे? हे सगळं आयुर्वेदिक वनस्पती आहे, आयुर्वेदिक प्रोडक्ट सगळे. वाव, कोणाकोणाला आवडतं आणि कोणाकोणाला बघून तोंडामध्ये पाणी सुटलंय ते पण सांगा. लिटरली वाव यार, वाव. आता आवाजाचा प्रॉब्लेम होईल, आवाज क्लिअर येत नसेल तर मी व्हॉइस टाकेल म्यूट करून. हा असा आहे पूर्ण मेळा. मला फक्त ब्रेक डान्स मध्ये बसायचंय, फक्त ब्रेक डान्स.
जाऊन सगळे.
ज्यांना जायचे त्यांना
जल्दी चलिए, ये आवाज सुनो, आवाज, सामने देखो, सामने यही बुलेट गाड़ी करेगी मौत के कुएं में मुकाबला. फर्स्ट टाइम, पहली बार रॉयल एनफील्ड मौत के कुएं में चल रही है, देख कर आइए. चलिए जल्दी चलिए, टिकट 50 रुपए का मौत के कुएं का.
हात पकडा, एकमेकाचा हात पकडा.
चलिए जल्दी चलिए लेडीज एंड जेंटलमैन, सोचा विचारी करोगे तो सोचते रह जाओगे और ज्यादा सोचने से दिमाग में टेंशन हो जाती है. चलिए जल्दी चलिए, चालू होने जा रहा है, चालू शुरू होने की तैयारियां मौत की कुएं की. रोड मेरे गाँव से आज.
हा पहिला ब्रेक डान्स मध्ये बसू.
अबे मी नाही येते बाबा.
50 डायरेक्ट 100. तर फायनली आम्ही विचार केला की आम्ही ह्या राईडमध्ये बसणार, कारण सर्वांची चॉईस हीच होती. आणि हा पोरगा बघा किती शायनिंग मारतो आहे, विदाऊट सपोर्ट मस्त गोल गोल फिरतो आहे. स्वतःला सलमान खान समजत असेल तो, जाऊ द्या. पण खूप मजा आली ह्या राईडमध्ये. आणि ही राईड बघून तर जसं श्वासच थांबला, कारण की किती डेंजरस आहे. वरती जर गेलं तर आई शपथ वोमिट करून टाकेल वरतूनच मी डायरेक्ट. आणि तसंच मग आम्ही तिकीट काढले आणि ते ब्रेक डान्सच्या राईडसाठी लाईन लावली. नंबरमध्ये पहिले आम्हीच होतो, म्हणजे एक दोन जण होतो पुढे. आणि मग राईड्स ती आता स्टॉप होणार होती, त्यानंतरला आमची टर्न येणार होती. फायनली आमची टर्न आली आहे आणि इथं म्युझिक एन्जॉय केला जातो आहे सध्या तरी. बोलते ना वो आफत के पहले शांती वैसेवाला, म्हणजे मीच घाबरली सगळ्यात जास्त तेव्हाही. ती व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे, कारण मोबाईल पडला असता तर मी कोमात गेली असती. त्यानंतर त्या राईडमधून आलो, राईड एन्जॉय केली मस्तपैकी. आणि त्या राईडमधून आल्यावरती बघू शकता माझ्या तोंडावर कसले 12 वाजलेले आहेत. जाम घाबरली होती मी, डोळेच खोलत नव्हते. पण तो खूप मजा आली. आणि ते लोक नाचतात, एन्जॉय करतात.
काहीतरी खाऊया, भूक लागली.
वाव.
फुगा घे फुगा.
तुला पाहिजे भाई, कितीला आहे?
वन.
अरे भाई एक चान्स दे.
प्रशा, मला पिकाचू पाहिजे, मला पिकाचू पाहिजे, मला नाही माहित.
खालीच लागलं तर मला शिव्या घालाल तुम्ही. ए भाई और एक, और एक, और एक. अरे दे ना पैसा, दे भाई पैसा दे रे. परत खाली
परत पैसे दिला नाही पागलनी. काय रे, हाकला माझ्या नवऱ्याला इथून. अरे दोन
अरे भाई थोड़ा हाथ ना उसको मारना नहीं, वो गलती से इधर घूम गया तो पहले 10 गया 10 बार खेला.
वो सब गिरा रही है.
किती होत आहेत?
हवा ये हळू टाकू ये.
काय भेटलं?
ये देखो बोला है, सबको वही दे रहा हूँ।
ओ my God, plate. अच्छा हे
दे रहा हूँ सबको 50 रुपए में 20 रुपए की फिरकी।
ठीक आहे, चल चल.
फुगवायला.
हे घे, चालेल.
पूरी पब्लिक को वो दे रहा हूँ।
तेच येतं.
ए, आता कोणाला ट्राय करायचं?
साक्षी मावशी.
हा, चल. भाई हे अटक गया.
ए भाई अटक गया.
अटक गया आता.
साहेब तीन तीन काम टाक.
तीन तीन काय होणार?
ए, हिचा व्हिडिओ काढ. हिचा व्हिडिओ काढ.
दुसरा ह्याच्यात टाक.
त्याच्यामध्ये पांढरे.
ब्राऊन कलर दो ना, ब्राऊन.
चल.
सायुरी विन.
Oh my God.
आने दो, घर का सामान आने दो.
बड़ा सामान नहीं लगेगा तो. 20 रुपये वाला 50 रुपये में.
नाही नाही, खेळून. जास्त नंबर काढ, 20 पेक्षा वर जा. वाव. Okay okay. 24 पे क्या है? ए, हा टोपलीत देतो आहे.
कितने का बना बता रहे?
50.
50 रुपये, 50 50 रुपये पिलाए दे रहे। नहीं, कोनो फायदा ना नहीं, फायदा है। अच्छा लगा.
तर इथे हे पण होतं, 30 रुपये काय देऊन आतमध्ये असं ते पोस्टर लावले तसं आपण दिसणार. त्यानंतर सायुरीने घेतला स्प्रिंग रोल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.
कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो. अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब.